नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत. संगीत प्रेमीकरिता आनंदाची बातमी. अंबरनाथ शहरात प्रथमच विनोद चव्हाण प्रस्तुत RK karaoke studio संचालिका कविता कीर्तने आणि विनोद चव्हाण घेऊन येत आहेत सदाबहार गाण्यांची स्पर्धा. या स्पर्धेत सहभागी होण्याकरिता कुठलीही वयाची अट नसणार आहे. जर तुम्हालाही गायनाची आवड असेल तर तुम्ही या स्पर्धेत भाग घेऊ शकता.
विनोद चव्हाण यांनी बोलताना सांगितले की बऱ्याच जणांना गीत गाण्याची आवड असते, परंतु त्यांना स्टेज उपलब्ध होत नाही. म्हणून अशा हौशी संगीत प्रेमींकरिता येत्या 15 जून रोजी संविधान भवन, धम्मदीप बुद्ध विहार येथे संध्याकाळी 5 वाजता या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे सदाशिव मामा पाटील, अंबरनाथ टाइम्सचे संपादक कमलाकर अण्णा सूर्यवंशी, नगरसेवक सचिन पाटील तसेच संवाद फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ सुवर्णा सुभाष साळुंखे उपस्थित राहणार आहेत.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.